इंदापूर आमदार दत्तात्रय भरणे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यासोबत वाद झाला व त्यांनी शिवीगाळ केली. त्यावर आता अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात काय म्हणालेत अजित पवार.
ते व्हिडिओच्या नंतर एक स्टेटमेंट पाहिलेलं आहे. त्याच्यात दत्ता भरणे म्हणाले की मी तिथं राऊंडला गेलेलो होतो आणि ती व्यक्ती जी काही होती त्यांना कदाचित तिथल्या दुसऱ्या लोकांनी मारहाण केली असती. ती मारहाण होऊ नये, तिथं काहीतरी त्यांचा वाद चाललेला होता, किरकोळ वाद, तसं काही होऊ नये त्याकरता त्यांनी तिथं तो हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचं म्हणणं की बाबा मी काही याच्याबद्दल कंप्लेंट देणार नाही, ज्यांनी कुणाला कंप्लेंट द्यायची असेल तर त्यांनी कंप्लेंट द्यावी, ते ऑलरेडी कंप्लेंट दिली अशी माझी माहिती आहे. आणि त्याबद्दल मी स्वतः मला जे काही असेल ते उत्तर मी वकिलाच्या मार्फत देईल असं त्यांचं म्हणणं आहे. मी आज बघितलं काही काही ठिकाणी तर म्हणजे आपल्या महाराष्ट्रात असं कधी घडलेलं नव्हतं, परंतु धाराशिवमध्ये तर म्हणजे चाकूनी बोक्साबोक्सी झाल्याचे बातमी आहे. ते काही ठिकाणी मतदानाच्या वेळेस एखादी व्यक्ती दगावली अशी पण बातमी आहे. या बातम्या सुसंस्कृत महाराष्ट्राला अजिबात न शोभणारे आहेत आणि ह्याच्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी लक्ष दिलं पाहिजे. कोण कार्यकर्ते आहेत, काय कार्यकर्ते आहेत हे जरा नीटपणे त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आम्ही अनेक वर्ष निवडणुका लढवतोय, जवळपास 35 वर्ष झाली मी ह्या निवडणुकीमध्ये आहे. 35 वर्षामध्ये असले प्रकार कधी पाहायला मिळालेले नव्हते. परंतु दत्ता भरणेंनी सांगताना असं सांगितलं की मी जर तिथं गेलो नसतो, हस्तक्षेप केला नसता तर तिथं वेगळं काहीतरी घडलं असतं असं त्याचं म्हणणं आहे.
त्यांनी स्वतः स्वतः शिवीगाळ केलेली.
त्याच्याच बद्दलच मी बोलतोय की अहो, जे काही त्यांनी तिथं झालं नाट्य, त्याच्यानंतर त्यांनी जे मी जसं आपल्याशी बोलतोय तशा प्रकारे त्यांनी त्यांचं स्टेटमेंट केलेलं आहे की मी त्याच्यामध्ये जर तिथं गेलो नसतो तर काहीतरी वेडवाकडं घडलं असतं, ते व्यक्ती कमी होते संख्येने आणि त्याच्यामुळे तिथं आकरीत घडलं असतं असं त्याचं म्हणणं आहे.
त्यांनी स्वतः शिवी दिली.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या बोल बिंदास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.